खेड शहरातील बाजारपेठेतील वाढती वाहतूक कोंडी आटोक्यात आणण्यासाठी खेड पोलीस प्रशासन, खेड नगरपालिका, व्यापारी संघटना आणि लायन्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने वाहतूक नियंत्रण संदर्भात एक बैठक पार पडली. यावेळी बाजारपेठेत कोणत्याही प्रकारची वाहने पार्किंग करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. तसेच इतर वेळी एकेरी वाहतूक सुरू राहील. वाहने मध्येच थांबवून बाजारात जाणं हे आता बंद करण्यात आलंय. त्यामुळे आता खेडवासियांना बाजारपेठेत पायी चालत बाजार करावा लागणार असल्याचं चित्र सध्या येणाऱ्या दिवसात दिसून येणार असल्याचं निश्चित झालंय. तरी याविषयीची अधिक माहिती ऐकूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
विशेष करून मुख्य बाजारपेठेमध्ये जी वाहतुकीची समस्या आहे आणि जी पार्किंगची समस्या आहे यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी आज खेड नगर परिषदेमध्ये सर्व सन्माननीय खेड शहरातील व्यापारी बांधव, खेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भोईर साहेब आणि आमचे खेड नगर परिषद सर्व कर्मचारी यांनी एक संयुक्त आपण या ठिकाणी आज बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये असा सर्वानुमते निर्णय झाला की खेड शहरामध्ये यापूर्वी जी खेड शहर वाहतूक आराखडा जो मंजूर झाला होता त्याची परत एक सक्त पद्धतीने त्याची अंमलबजावणी सुरू करण्यात येणार आहे. तर ही अंमलबजावणी करायच्या अगोदर त्याची जनजागृती होण्यासाठी या ठिकाणी चर्चा केलेली आहे. यामध्ये खेड शहरातील जो मुख्य बाजारपेठेचा रस्ता आहे तो त्याच्यामध्ये एकेरी वाहतूक सुरू होणार आहे. तसेच अंतर्गत जे रस्ते आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकार खेड प्रमुख रस्ता, अंतर्गत रस्ते याच्यावर कुठल्याही प्रकारची पार्किंग केल्या जाणार नाही, गाड्या उभ्या केल्या जाणार नाहीत. यासाठी नगर परिषदेच्या माध्यमातून जे आपले जे दोन ठिकाणी पार्किंग व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे, मुकदम लँडमार्कच्या मागच्या साईडला आणि खेड नगर परिषदेच्या मागच्या साईडला, या दोनच ठिकाणी नागरिकांनी, व्यापारी बांधवांनी आपले सर्व प्रकारचे वाहनं त्या ठिकाणी पार्किंग करायचे आहेत. बाजारपेठेमध्ये कुठल्याही प्रकारचे वाहनं पार्किंग करायचे नाहीत. तसेच जे फुटपाथच्या खाली रस्त्यावर कुठल्याही फळ विक्रेत्यांनी असेल, व्यापाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचा माल ठेवायचा नाही, त्या ठिकाणी माल ठेवून विक्री करायची नाही, थांबून विक्री करायची नाही. अशा प्रकारे आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तर मी खेड आम्ही सर्वांच्या वतीनं खेड शहरातील सर्व नागरिकांना, व्यापारी बांधवांना, सर्वांना आम्ही विनंती करतो की जे आपण खेड शहर वाहतूक आराखडा जो मंजूर झालेला आहे आणि त्याची अंमलबजावणी आपण करत आहोत, तर त्याच्यामध्ये सर्वांनी स्वयंस्फूर्तीनं सहभागी व्हावं आणि सर्वांनी त्याचं नियमाचं पालन करावं. या बैठकीमध्ये सर्व व्यापारी बांधव आणि काही नागरिकांचे प्रतिनिधी होते, माध्यमांचे काही प्रतिनिधी होते आणि सर्व प्रशासकीय आम्ही या ठिकाणी नागरिकांना कळवण्यात अत्यंत आनंद होतो की येणाऱ्या सोमवारपासून आपण स्वच्छेने no private vehicle cycle day आपण पाळणार आहोत. म्हणजे प्रत्येक सोमवारी कुठल्याही नागरिकांनी कुणीही आपल्या कुठल्याही प्रकारच्या वाहनाचा two wheeler, three wheeler, four wheeler याचा वापर करायचा नाही. एक तर प्रत्येकाने बाजारपेठेमध्ये किंवा शहरामध्ये पायी यायचं किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करायचा प्रत्येक सोमवारी.
येत्या सोमवारपासून आपण No Private Vehicle Cycling Day आपण सर्व साजरं करणार आहोत.